भास्करराव जोशी, राहणार गेवराई. मला एक नाही तर मलकापूरचे अनेक अनुभव आलेले आहेत. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जनसेवानंद सुभाष बाप्पा महाराज की जय, एकनाथ महाराज की जय. माझी 6 वर्षाची मुलगी होती, तिला अचानक 15 जानेवारीला झटके आले. जवळपास 5 ते 6 वर्षाचा कालावधी आहे. झटके आल्यानंतर आम्ही तिला संभाजीनगरला नेलं. संभाजीनगरला नेलं असता दवाखान्यात ती कंप्लीट व्हेंटिलेटरवर 15 दिवस आणि त्यानंतर 1 महिना असं 1.5 महिना ती हॉस्पिटलला होती. जवळपास भरपूर खर्च झाला, लाखो रुपये खर्च झाले माझे. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तिला तुम्ही घरी घेऊन जा. मी घरी आणलो, तिला नळ्या टाकलेल्या होत्या याच्या नाकाद्वारे जेवण करायसाठी त्याच्यासाठी. तिला काहीच लक्षात येत नव्हतं, काहीच नव्हतं. मला सांगितलं की बाबा मलकापूरला तुम्ही घेऊन जा. मी गुरुवारी मलकापूरला घेऊन आलो तिला. तर घेऊन आल्यानंतर महाराजांचा आशीर्वाद घेतला. आशीर्वाद घेतल्यानंतर ती सोमवारी म्हणजे 4 दिवसात तिने आई म्हणून पाहिलं, ती 7 वाजता उठली आणि आई म्हणली. म्हणजे एवढा मोठा चमत्कार. म्हणजे डॉक्टर थकले होते की बाबा हिला 1.5 महिन्यात काय करायचं, लाखो रुपये खर्च झाला, व्हेंटिलेटरवर ठेवला, अनेक उपचार केले, मुंबईच्या डॉक्टरचे सजेशन घेतले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी मलकापूरच्या आशीर्वादाने ती दुरुस्त झाली. हा माझा पहिला अनुभव. त्यानंतर माझं शिक्षण शाळेचं काम होतं मान्यतेचं, ते पण मी महाराजांचा आशीर्वाद घेतला, ते पण झालं. असे एक नाही अनेक अनुभव मला आलेले आहेत. आता 15 दिवसापूर्वीचा एक अनुभव तुम्हाला सांगतो. माझ्या मामाचा मुलगा आहे, त्याचे सासरे जवळपास 42 दिवसापासून काहीच खात नव्हते आणि त्यांचे सगळे रिपोर्ट नील यायचे दवाखान्यात दाखवल्यानंतर, पण ते खात नव्हते. पाणी जरी केलं तरी त्यांना उलट्या व्हायच्या, पाणी सुद्धा नव्हतं, हे नव्हतं. महाराजांना मी फोन केला, महाराज असा असा आहे. महाराजांनी आपण सुद्धा आपल्या माणसाला घेऊन यायला इथं म्हणजे वाटतं की बाबा खूप अडचणीत कसं न्यावं, काय करावं, ते करावं. पण महाराजांनी त्यावेळेस कोणतंच मला काही न सांगता ते म्हणले ठीक आहे, खूप ते सिरियस आहेत. तर मला महाराज खूपच सिरियस आहेत असं तसं. तर महाराजांनी माझा फोन आल्यानंतर फक्त अर्धा तासात महाराज म्हणले मी शाहूगावला जातो. महाराज इथून शाहूगावला गेले. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. तर आशीर्वाद दिल्यानंतर आज ते ज्यूस पेते, थोडं खाते. हा दुसरा अनुभव आहे. दुसरा म्हणजे अनेक अनुभव असतात. हे 15 दिवसापूर्वीचा अनुभव. आणि आता
मोठ्या आवाजामध्ये.